बोला की.
तर मित्रांनो, आज चोराडेचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा 2 नंबरचा मानकरी ठरला आहे शास्त्री आणि नानांचा तेजा. आपल्यासोबत जीवन आप्पा आणि नाना सुद्धा आहेत. पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. काय सांगाल आजचा आनंद, कारण आपण दोन जोडी आणली होती आणि गुलालात राहिली थोडक्यात, काय सांगाल?
नियोजन नानांनी केलं होतं, चांगल्या पद्धतीचे नियोजन झालं, गाड्या चांगल्या पडल्या. थोडं पावसाच्या ह्याच्यामुळे थोडा चिखल झाल्यामुळे थोडासा भारत कमी आला तिथं, गाडी ती पण फायनलला राहिली.
खऱ्या अर्थानं शास्त्रीचं पण कौतुक करावं लागेल, फायनलला पण चांगली, सेमीला गटाला पण गाडी चांगली पळाली.
शास्त्रीचं काय होतं की पहिला फेरा तो थोडा कमी काढतो, दुसरा त्याच्यापेक्षा जास्त आणि तिसरा त्याच्यापेक्षा जास्त.
आज नानांसोबत पळण्याचा म्हणजे योग आला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैलच घरचे आमचे, मनाला वाटेल ते नाना त्या बैलात घालून पाहतात.
गाडी पहिली पळाली आहे, पहिले या गाडीनं म्हणजे एक नंबर केला, त्याच्यावर आज जीव आलाय. एकामेकाला दोघांना शब्दाला जागायला.
नक्कीच शब्दाला एकमेकाला जागा लागते आणि दोघांचं संबंध चांगलं थोडक्यात म्हणजे.
संबंध म्हणजे
मेवणे मेवणे. काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल?
नानांच्याबद्दल काय सांगायचं, नानांबद्दल सांगेन तेवढं कमीच आहे. त्या bailgada क्षेत्रामध्ये एक वसनी माणूस मिळणं खूप अवघड झालेलं आहे आजच्या काळाला. आणि माणसं शब्दाला पक्की राहिलेली नाही. आणि माझं थोडक्यात सांगायचं म्हणलं तर पहिला शंकर घेतल्यापासनं, म्हणजे शंभू 78 78च्या संग्राम बनकरचा शंकर घेतला त्या काळापासनं नानांचे माझे संबंध. ते पूर्ण म्हणजे भारत पण नानांनीच खरेदी करून दिलेला आहे त्यावेळी पूर्ण. आणि शास्त्रीची सुद्धा मी खरेदी केली, पण नानांना विचारून त्यावेळेस हो नाना बाहेर गेले होते. नाना म्हणले मला याला वेळ लागणार, तुम्ही तुमच्या जाऊन पद्धतीने व्यवहार करू शकता.
आप्पा कुठंतरी शास्त्री तर आहेत त्याच्याबरोबर. आता सध्याला आपला भारत अतिशय टॉपमध्ये पळतोय आणि कायम गुलालात आहे.
आज थोडस बॅडलक म्हणायला लागेल, पावसाच्या यानं थोडासा गाडीत झोला खाल्ला.
हा, थोडं
आणि भारत विषयी काय सांगाल?
आता आज जर भारत फायनलला राहिला असता तर हॅट्रिक झाली असती.
बरोबर. हा.
तसं गुलालाच झालं. हा.
हा, हा.
क्वार्टर फायनल मध्ये गुलाल झाला होता.
हो, तसं झालं. ते आहे एक व्यक्ती आमचे, त्यांचे सहकार्य आम्हाला खूप मोलाचे आहे.
बर.
वेळ आल्यानंतर मी त्यांचं नाव सांगेन.
आणि आप्पा भारत तसं बघायला गेलं तर दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
हो. नाही, वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की तो बैल घडवला त्या मालकाने तसा, महेश पाटील सुपणे.
हा.
म्हणजे खरं श्रेय त्याला लहानपणी जर घडवला तर त्या मालकाने घडवलं नाही. नंतर आपल्याकडे आल्यानंतर आपण नानांच्या सल्ल्यानुसार तो बैल पळवला.
आप्पा एक मोठं हिंदकेसरीचं पेडगावचं मैदान येत आहे, कसं नियोजन आहे दोघांचं?
पहिरं चांगले झाले तरच मैदानात बैल काढायचे, नाही तर आपल्या घरी बांधून.
म्हणजे अजूनपर्यंत नियोजन नाही काय?
नाही.
नियोजन नाही. आता
हा, घरचा साज वगैरे पळवायचा असं वाटतं का? काय?
घरची गाडी
हो, घरची बी गाडी राहते.
नाही, म्हणजे आता समजा पेडगावला.
पैर तुम्ही म्हणतात पैर नाही झालं तर मग
रात्रीत काही घडू शकतं.
तेच म्हटलं, कारण आपले म्हणजे नंदी नामांकित आपले म्हणजे पळतात. नाना तुमच्याकडे होतं. नाना, आज कसं झालं मैदान?
चांगलं झालं.
चांगलं झालं ना? आज तेजाचं पुढे कसं वाटलं एकंदरीत?
चांगली बैल पळाली.
नाना, मग अशी तुमचं जर पोटात पण दुखत होतं तरी पण तुम्ही आज फायनलला म्हणजे पुरा राहिलाय, काय झालं होतं? हा बरोबर, आज तुमचे ड्रायव्हर दुसरे आले नाही ते.
तीच खंत लागली आम्हाला.
नाना, आता कुठंतरी गटाला गाडी पळाली त्यावेळेस थोडंसं स्पीड कमी लागलं होतं, सेमीला आणि फायनलला
श्रीप आमच्यातून आज गायब झाला.
गट कमी जास्त
गाडीने डबल स्पीड लावलं. बर.
काय झालं जरा कुठं कुठं चिखल झाला त्यामुळे
हां हां.
एकाच पाठीनं सगळ्या पाट्याला कुठं कुठं झालं ते मग
नाना, आता तेजाचं नियोजन पेडगावचं कसं आहे, काय झालं का पेरा? आता नाना, पेडगावचं मोठं हिंदकेसरीचं मैदान आहे, तुमच्याकडं नियोजनात जवळपास माझ्या मते 5 ते 6 नंदींचं नियोजन आता तुमच्याकडे. भुंगा आहे, तेजा आहे, शास्त्री आहे, भारत आहे. कसं काय आता सगळ्यांचं नियोजन लावणार काय? काय पहिरे त्यातले झालेत? सगळ्यांचे पहिरे झालेले आहेत ना?
तरी अजून एक घरी आहे. नानांचा आवडता बैल अजून घरी आहे, तो अजून मैदानात नाही आणलेला. जाईल त्या मैदानात नानांच्या हाताचं कताड करतो.
बर.
त्या आवडीचा नानांचा खोंड येतो, तो घरी ठेवलेला आहे अजून स्पेअरला.
मग त्याला अजून काढलेला नाही?
काढला होता की 2-3 अड्डे काढला होता. कनेरखेडच्या माणिक संघ पळाला.
काय होतंय, चार बैल एकदा काढले नाही
हा हा, बरोबर.
काय होतंय, गटाला असं पळून पळून जाते, आपण सीमेला एकदम सीमा जाते, त्यामुळे बैल इथे मारते.
हा, बरोबर बरोबर.
नक्कीच नाना, आजचं मैदान सर्वांना चांगलं पार पडलं, गुलालात आपल्या नंदी राहिले. आता तुम्हाला पण हार्दिक अभिनंदन तुमचं. असे तुमचीही जोडी पळत राहो आणि मेहुणे मेहुणे म्हणताय तसं तुमचेही संबंध पण चांगले राहो ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, आभार.
धन्यवाद.